नमस्कार. तर आपण इथे पाहतोय रायगड जिल्हा पोलीस भरती. तर उमेदवारांसाठी काही सूचना आहे. रायगड जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील 391, त्यामध्ये 9 बॅट्समन पदे आणि पोलीस शिपाई चालक संवर्गातील 31 पदे रिक्त भरण्याकरिता सन 22-23 ची भरती प्रक्रिया दिनांक 21/6/2024 रोजीपासून सुरू आहे. तर सूचना ही आहे की यामध्ये 21/6/2024 ते 23/7/2024 या कालावधीत पुरुष उमेदवार यांची मैदानी चाचणी पूर्ण झालेली आहे. नमूद कालावधीत पावसामुळे एकाच दिवशी व लागोपाठचे दिवशी 2 पदाकरिता मैदानी चाचणीसाठी किंवा लेखी परीक्षेसाठी हजर राहण्याबाबत स्थिती निर्माण झाली किंवा प्रासंगिक कारणामुळे ज्या पुरुष उमेदवारांनी अद्यापपर्यंत रायगड जिल्हा पोलीस घटकाची मैदानी चाचणी दिलेली नाही अशा पुरुष उमेदवारांना संधी मुभा देण्यात येत आहे. त्यांनी दिनांक 29/7/2024 सोमवार रोजी सकाळी 6 वाजता मैदानी चाचणीकरिता जिल्हा क्रीडा संकुल नेहुली, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड येथे उपस्थित राहणे बाबत आवाहन करण्यात येत आहे. पुरुष उमेदवार यांना ही शेवटची संधी देण्यात येत असून त्यानंतर शारीरिक व मैदानी चाचणी घेण्यात येणार नाही. 29/7/2024 नंतर मैदानी चाचणीस उपस्थित राहणाऱ्या उमेदवार यांना भरती प्रक्रियेत समावेश घेतले जाणार नाही. तर महत्त्वाची सूचना ही, ज्या उमेदवारांची मैदानी चाचणी आतापर्यंत झालेली नाहीये त्या उमेदवारांना पुन्हा एकदा संधी देण्यात येत आहे. तर त्या पुरुष उमेदवारांनी 29/7/2024 रोजी सोमवारी सकाळी 6 वाजता जिल्हा क्रीडा संकुल नेहुली, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड येथे उपस्थित राहायचे. तर ही महत्त्वाची सूचना आहे. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट व्हिडिओ घेऊन येत आहोत. धन्यवाद.